नाशिक शहर गुन्हे शाखा युनिट 2च्या चकमकीत मागील 9 वर्षापासून फरार असलेला संशयित आरोपी सारंगधर पानसरे अखेर जेरबंद. गायत्री मार्केटिंग स्कीमच्या नावाखाली तब्बल 9 कोटी 11 लाखांची अफाट फसवणूक करून 9700 रुपयांची गुंतवणूकदारांना चक्क 22 इंची एलईडी टीव्हीचे आमिष दाखवत लाखो रुपये उकळणाऱ्या आरोपीचा 9 वर्षाचा फरारी प्रवास काल अखेर संपला आहे. फिर्यादी व साक्षीदारांना स्कीममध्ये सहभागी करून प्रत्येक सभासदाकडून दरमहा हप्ता 15 महिन्यात 9400 रुपयांचा मोबदला, त्या बदल्यात टीव्ही किंवा रक्कम परत देण्याचे आश्वासन. पण प्रत्यक्षात टीव्ही नाही, पैसे नाही, खात्यातून थेट 9 कोटी 11 लाख रुपये गायब. ही फसवणूक उघड झाल्यानंतर सरकारवाडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हे शाखेला मिळालेली गुप्त माहिती आणि सुरू झाली शोध मोहीम. नाशिक पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार गुन्हे शाखा युनिट 2चे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय सानप, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, सुनील खैरनार हे सर्वजण आरोपीचा तपास करत होते. सुरुवातीला माहिती मिळाली की आरोपी हा फरार होऊन घुलेवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा अहिल्यानगर येथे राहत आहे. पथकाने तेथे जाऊन परिसर झाडून पाहिला, पण आरोपी हाताशी आला नाही. आणि मग पथकाला महत्वाची माहिती मिळाली. आरोपी पाथर्डीगाव, नाशिक येथे येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. पोलीस हवालदार मनोहर शिंदे व पोलीस हवालदार नंदकुमार नांदुरीकर यांनी ही माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्यापर्यंत पोहोचवली. त्यानंतर दिलेल्या कायदेशीर सूचनेनुसार पथकाने वेगात सापळा रचत आरोपीला ताब्यात घेतले. त्याला नावगाव विचारल्यावर आरोपीने आपली ओळख सारंगधर यादव पानसरे, वय वर्ष 36, राहणार घुलेवाडी, संगमनेर अशी स्पष्ट केली. सखोल चौकशीत पानसरेने गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर त्याची सिव्हिल हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय तपासणी करून त्यास पुढील तपासाकामी आर्थिक गुन्हे शाखा नाशिक यांच्या ताब्यात सुपूर्द करण्यात आले आहे. गुन्हे शाखा युनिट 2च्या अचूक गुप्त माहिती आणि धडाकेबाज कारवाईमुळे 9 वर्षाचा फरारी आरोपी अखेर पोलिसांच्या ताब्यात सापडला आहे. Lokshastra Newsसाठी प्रतिनिधी लक्ष्मीकांत निकम.